नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता राज्यातून भाजप तडीपार होणार, माणगाव येथील सभेतून उद्धव ठाकरेंनी केला एल्गार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ज्या पक्षाने नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदावर बसवले त्याच पक्षाला आज भाजपवाले संपवायला निघाले आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. पंचवीस वर्षात भाजपचा पूर्ण अनुभव घेतलेला आहे. भाजपवाले पाठीत वार करणारे लोक आहेत, अशा प्रकारचे देखील उद्धव ठाकरे म्हणाले. त्यामुळे आता माघार नाही, अबकी बार भाजपला तडीपार करावेच लागेल, असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना केले आहेत. ते माणगाव येथील जनसंवाद मेळाव्यात बोलत होते. ते पुढे म्हणाले की शिवडी न्हावा शेवा पुलाचा पहिला गर्डर माझ्याच काळात ठेवला गेला, त्याचे उद्घाटन करायला नरेंद्र मोदी आले. आता ज्या वरळी ते मरीन ड्राईव्ह कोस्टल रोडचे भूमिपूजन माझ्या कार्यकाळात झाले, त्या कोस्टल रोडचे उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान पुन्हा मुंबईला येत आहेत. आम्ही केलेल्या कामाचे श्रेय घ्या, पण मुंबईत शिवस्मारकाचे जलपूजन झाले होते, त्यांच्या हस्ते होणार होते, त्याचं काय झालं, शिवस्मारक कधी होणार हे देखील त्यांनी सांगावं, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी त्यां यावेळी उपस्थित केला. कोकणात तोक्ते निसर्ग वादळे आली तेव्ही तेव्हा पंतप्रधान कुठं गेले होते, अशा प्रकारचा खडेबोलसुद्धा उद्धव ठाकरे यांनी मोठा सवाल भाजपवाल्याला केला आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आता राज्यातून भाजप खरोखर तडीपार होईल का?